नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित बिलारे. आज आपण भुईंज कारखाना या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी यांची मुलाखत घेत आहोत. तर तुमची ओळख आपल्या शेतकरी बांधवांना आणि कंपनीच्या माध्यमातून जे काही व्हिडिओ बनवते त्यांना लोकांना करून द्या. तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव रामचंद्र मलकू गोंजाळे, राहणार भुईंज कारखाना, क्वीज प्लॅन्ट. क्वीज प्लॅन्टच्या शेजारीच शेत आहे.
सर, आपल्या ऊसाची लागणीची तारीख काय?
आत्ता सोळा तारखेला केली.
सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
सोळा. हां.
जरा जवळ नाही. आजची तारीख काय आहे सर?
आज अठरा ऑक्टोबर
दोन हजार चोवीस.
चोवीस. हां.
सर, आज लागणीला दोन दिवस झाले.
हा, दोन दिवस.
आज तिसरा दिवस पकडू.
तिसरा दिवस.
बरोबर.
हम्म.
त्याचबरोबर सरांचे काही सहकारी आहेत शेतकरी बांधव, त्यांची पण आपण ओळख करून घेऊया.
हम्म.
सर, आपलं नाव सांगा.
सोमनाथ किसनराव जेधे, मुक्काम पोस्ट किसनवीरनगर, कारखाना मानकाई मंदिर.
सर, आपली ओळख सांगा, नाव सांगा तुमचं.
प्रकाश माडगार.
राहणार?
राहणार भुईंज.
ओके. सर, आपली ओळख.
माझं नाव प्रताप भोसले, गाव बावधन.
तर सर, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. आज आपण जे अमेझिंग असतं रिझल्ट असणार नेक्सस रिव्हॉल्युशन कंपनीचे बायोकिट आपण वापरायला घेते, बरोबर?
हो, येतोय. हम्म.
तर हे आपण व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे, आजपासून जर आपण वापरतोय तर येणाऱ्या दोन आळवणी दोन फवारणीनंतरचा आपल्याला एक परत व्हिडिओ बनवायचा आहे. ह्याच्यामध्ये बदल काय होतोय हे तुम्ही साक्षीदार दोघं आहेत, त्यांच्यासमोर सांगायचंय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की रिझल्ट काय आला किंवा नाही आला. ही ओळख दिल्याबद्दल, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रोहित बिलारे. आज आपण भुईंज या गावात ऊसाच्या प्लॉटवरती आहे, तर त्या शेतकऱ्यांची आपण मुलाखत घेत आहोत. तर माझे सहकारी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, नेक्सस फाउंडर प्रताप भोसले, गाव बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर रामदास गायकवाड, वाघजावाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हां, तर आज आपण काही शेतकरी आहेत त्यांची पण ओळख करून घेऊयात. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव योगेश लक्ष्मण जाधव, मुक्काम पोस्ट भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ओके.
नमस्कार, माझं नाव प्रकाश भोसले, गाव भुईंज, तालुका जिल्हा आपलं तालुका वाई, जिल्हा सातारा.
ओके.
माझं नाव आदेश विजय सिंह वाघ, माझं गाव असले, तालुका वाई, जिल्हा सातारा.
अनिल बाबर, चिखली, तालुका वाई, जिल्हा सातारा.
सरांकडे आपण नंतर नाही येऊ. हां.
रोहन शेलार, लगडवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नमस्कार, मी रामदास जाधव. अ,
पुढं पुढं बोला.
नमस्कार, मी रामदास जाधव, मुक्काम पोस्ट परकणी, तालुका जिल्हा सातारा.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर मलकारी चौकंडे, राहणार भुईंज.
नमस्कार, माझं नाव बाजीराव शेडगे, मुक्काम पोस्ट चिखली, तालुका वाई, जिल्हा सातारा.
नमस्कार, नेक्सस फाउंडर मा माझं गाव उडतरे, तालुका वाई.
नमस्कार, माझे नाव दीपक प्रताप शेलार, मुक्काम लगड, पोस्ट किकली, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ओके सर, सगळ्यांची आपण ओळख करून घेतली, तर आपण ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती आहेत त्यांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. माझं अ, म- माझं नाव रामचंद्र मुलकू गोंजाळे. मी राहणार भुईंज कारखाना, क्यूज प्लॅन शेजारी.
बरोबर. सर, आपण या ऊसाला ही नेक्सस कंपनीचं अमेझिंग असणारा रिझल्ट आपण घेतलेत, तर सर ऊसाची लागणीची तारीख काय होती आपली?
हो, घेत. सोळा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस.
हां, तर आपण पहिला पण व्हिडिओ बनवला आहे आणि आज आपण हा दोन आळवणी दोन फवारणीचा शेड्यूल पूर्ण करून आपण हा व्हिडिओ बनवतोय.
हां. बनवतो.
सर दोन महिने झाले आत्ता,
हं.
सोळा ऑक्टोंबर, आणि सर आजची तारीख किती?
आजची तारीख अ, काय सात सात जानेवारी, बरोबर.
सात जानेवारी दोन हजार पंचवीस. सर किती महिने झाले आत्ता ऊसाला?
अडीच महिने झाले.
अडीच महिने. सर अडीच महिन्याच्या ऊसाला काय बदल वाटतोय तुम्हाला ह्या प्रोडक्ट वापरून?
नाही, भरपूर बदल आहे.
तुमच्या शब्दात सांगा.
भरपूर बदल आहे, म्हणजे फुटवे चांगले आहेत.
हां,
परत अ, जमिनीला अ, असं मवाळी पोत आल्यागत, म्हणजे कापसागत जमीन झाली. परत अ, स अ, फुटवे आणि अ, जटाकोंब सगळं एकसारखे आहेत.
बरोबर आहे,
आणि पानाची रुंदी बी प दोन महिन्यामध्ये, दोन अडीच महिन्यात एवढी पानाची रुंदी होत नाही पिकाची.
बरोबर. म्हणजे तुम्हाला हे प्रोडक्ट वापरून आज सर समाधान आहे का?
समाधान आहे, समाधान.
बरं, इतर काही शेतकरी आहेत त्यांना तुमचा काय सल्ला आहे?
मी प्रत्येक शेतकऱ्याला हेच सल्ला देतो की हे प्रोडक्ट त्यांनी अवश्य वापरावं, रिझल्ट चांगला आहे. आणि <clears throat> मी अ, विश्वास ठेवूनच सांगतो सगळ्या शेतकऱ्यांना वापरावं त्यांनी.
बरं सर, जसं आपण ऊसाला वापरले ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्या पिकाला वापरले तुम्ही?
हं. मी गव्हासाठी वापरले.
बरं, त्या गावाला कसा रिझल्ट आला आहे?
गव्हाला भरपूर चांगला रिझल्ट आला आहे.
बरोबर. आणि अजून कुठल्या पिकाला दिले?
आत्ता दुसऱ्या मी आंब्याच्या झाडांना दिले.
बरं, आणि गहू इथं पण दिले आणि बाहेर पण दिले, गावाकडे पण दिले, ऊसाला पण बऱ्याच लोकांना दिले.
हां, इथं पण दिले आणि गावाकडे पण. हो, ऊसाला पण.
बरं, ज्यांना ज्यांना दिले त्यांचा अभिप्राय काय आहे सर तुम्हाला?
नाही, त्यांचं सगळ्यांचं रिझल्ट चांगले आहेत. त्यांचा मला फोन येतो, चांगला येत रिझल्ट म्हणून.
बरोबर. बरं, आपण जे काय शेड्यूल बनवून दिलं होतं त्याच्या पद्धतीने आपण चालू आहे.
हं.
सर अडीच महिन्यात जर बघायचं झालं तर सर किती फुटवे आहेत आत्ता ऊसाला?
माझ्या ऊसाला आत्ता सध्या अ, तीस ते पस्तीसच्या आसपास आहे.
ठीक आहे, आपण काय करू, फुटवे पण मोजून बघूया. आपण सगळे शेतकरी बांधवच आहे.
चालेल.
या सगळ्यांनी ठेवा त्याला,
त्यालाच घ्या मला.
घ्या की कुठल्या पण ऊसाला तुम्ही मोजायला घ्या, दोघं तिघं बघा, प्रत्येक ठिकाणी मोजा, असं काय नाही, ज्याला जिथं मोजायचं तिथं मोजा फक्त. सर मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
सर मोजा की तुम्ही दोघांनी पण.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साधारण अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस आहेत. इकडं पण दिसतात आपल्याला. इकडे किती फुटवे आहेत?
पस्तीस.
पस्तीस आहेत. तर सरासरी जर विचार केला
पंधरा,
तर ही तर पण सर मोजतात ती.
अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस.
तर सरासरी आपण जर बघितलं तर अठ्ठावीस तीस फुटव्यांपासून चाळीसपर्यंत आपल्याला फुटवे दिसतात. बरं, जेटा कोंब पण दिसतोय ना सगळ्यांना?
आहे डेटा कोंब आहे, पण सगळ्या सर सरळ सारखे.
म्हणजे फक्त जेटाच वाढला नाही तर बाकीचे कोंबसुद्धा चांगले वाढलेत. बरं, इतर शेतकरीसुद्धा आपण बघितलं. सर काय वाटतंय प्रत्येकानं सांगा, ह्या प्लॉटला व्हिजिट द्यायला आपण आलोय आज, काय वाटतंय सर ह्या ऊसाला बघून?
ह्या ऊसाला असं वाटतं की आपण जे बाकीचे ऊस बघतो त्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये बदल वाटतोय.
बदल वाटतंय.
फुटव्याची संख्या जे पहिला जे आता कोंब आहे त्याच्या बरोबरीनं जवळ म्हणजे बऱ्यापैकी दिसतात कोंब.
म्हणजे आजपर्यंत जर विचार केला आपण तर आतापर्यंत बघितला होता का प्लॉट?
एवढा नव्हतं.
बरोबर. रोहन सर काय वाटतंय?
नाही, चांगला रिझल्ट.
आपला शेजारचा प्लॉट आहे, वापरणार आहे आता, काय शंका?
हम्म. हो, वापरणार. नाही नाही, काहीच नाही.
सुरुवात करणारच आहे सर.
करणार.
फुटवे भरपूर आहे.
फुटवे भरपूर आहेत. बरं, मला असं विचारायचं आहे सगळ्यांना, लहान ऊसाला फुटवे जास्त पाहिजेत का मोठ्या ऊसाला पाहिजेत?
लहान
लहान उसाला.
का बरं?
लहानाचाच मोठा होतो.
लहानाचाच मोठा होतो आणि पुढं उत्पादन पण वाढतं. सर, ह्या ऊसाबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे की एवढं फुटवे गरजेचे नाही.
बरोबर.
कारण काय होतं, ज्या वेळेस तुमचं जे जे खाण्याची क्षमता आहे ते एवढी पुरू शकत नाही.
हां,
तर माझं मत आहे की सात ते दहा ऊसच सुक कांडी अं, फुटवे पाहिजे. हे आता जास्त फुटवे, त्याला हे कमी काय ह्याचं पुढचं लाईफ काय?
बरोबर. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला योग्य मार्गदर्शन होणार आहे.
हा, बरं.
पण मला असं सांगायचं आहे सर, लहान ऊसाला जास्त फुटवे पाहिजेत का मोठ्या ऊसाला पाहिजेत?
मोठ्या म्हणजे तोडताना का तुम्ही तोडताना सात आठच फुटवे पाहिजे का ऊस पाहिजेत.
हा, बरोबर ना.
हा हा,
पण भर घालायच्या आधी फुटवे जास्त असतील तर ते चांगलं ठरतं का भरीनंतर न फुटवे?
भरीच्या नंतरच.
कसं काय?
भरीच्या नंतर ज्यावेळेस भर घातल्यानंतर जी कोंब निघणार आहे, ज्यावेळेस ऊसाची जाडी राहणार आहे, जे दांड्यातून निघणार ऊस.
कसं काय? हं.
आणि हे जे आहेत आता हे मुजून जाणार आहेत भरीच्या ह्याच्यात.
ह्याला अजून भर घालायला वेळ आहे ना.
हाय की बरोबर, तुम्ही उचलून घेणार सगळं होणार, पण त्याचे जे खाद्य आहे आता ते पन्नास पिल्लं सोडायची आणि चार पिल्लं सोडायची, ती पौष्टिक कोणाला राहणार?
हां, पण त्या पन्नास पिल्लांना आणि चार पिल्लांना एकच आहार देणार आहे का आपण?
हां हां
आहारात पण बदल आहे ना.
हां
म्हणजे पन्नासला जो डोस टाकणार आहे तो चारला नाही ना देऊ शकत का?
हम्म हम्म
चारचा डोस पन्नासला पुरेल?
अहो तुम्ही म्हणताय.